नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असतेच की आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह नक्की कोणत्या मैदानात पळणार. तर आज अ, मित्रांनो मथुर घाटावरती येणार आहे आणि आज आज मित्रांनो मथुर उतरणार आहे तो पैलवान अभिजित भैया पवार, अ, सर्जाचे मालक, त्यांच्या अ, गोट्यावरती आज बिंजोडचा बादशाह मथुर उतरणार आहे. आणि मथुर नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, उद्या एक भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी निमसोड, मौजे निमसोड शीतलनगर येथे महाराष्ट्र केसरी ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका मथुर सज्ज झाला आहे. मथुर येणार म्हटलं की चर्चा असते ते पायऱ्याची. तर मथुरचा शिष्य पिंटू शेठ मोडक वडकी, कालच्याच मैदानात गुलाल घेतलेला कॉकटेल आणि मथुर ही एवन जोडी आपल्याला उद्या पळताना दिसू शकते. हा एक संभावित पैरा आहे, परंतु खूप चान्सेस आहे ते जोडी पळण्याची. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.